मुस्लिम धर्मियांचे श्रद्धास्थान असलेले मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत रामगिरी महाराज यांनी वादग्रस्त विधान केले होते. रामगिरी महाराजांच्या विरोधात ऑल इंडिया मजलिसे इतिहादुल मुस्लिमीन पक्षातर्फे मोठा भव्य मोर्चा आणि तिरंगा रॅली काढण्यात आली होती. महाराष्ट्र राज्याचे एम I am प्रमुख इम्तियाज जलील यांनी राज्यातील सर्व मुस्लिम बांधवांना तेवीस सप्टेंबर रोजी मुंबईत दाखल होऊन तिरंगा रॅलीत सहभागी होऊन रामगिरी महाराजांचा विरोध करण्याचे आवाहन केले होते. सोलापूर शहर आणि जिल्हा प्रमुख फारुख शाब्दी यांनी सोलापुरातील तमाम मुस्लिम बांधवांना आवाहन केले होते. फारुख शाब्दी यांच्या आवाहनाला भरघोस पाठिंबा देत सोलापुरातील मुस्लिम बांधव रामगिरी महाराजांच्या विरोधात असलेल्या मोर्चा आणि तिरंगा रॅलीत सहभागी झाले होते. सोलापुरातून शेकडो वाहनांचा ताफा, हजारो कार्यकर्ते आणि मुस्लिम बांधव सोबत घेऊन फारुख शाब्दी औरंगाबाद येथे गेले. औरंगाबादहून हजारो वाहने मुंबईकडे तिरंगा रॅली घेऊन मुंबईला जाऊन आले. मुंबईच्या वेशीवरच पोलीस प्रशासनाने गुडघे टेकले आणि इम्तियाज जलील व फारुख शाब्दी यांना रामगिरी महाराजांना अटक करून कारवाई करण्याचे आश्वासन दिले. आठ दिवसात कारवाई न झाल्यास एम I am राज्यभर जेलभरो आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला. लोकशाही मार्गाने बोलण्याचा सर्वांना अधिकार आहे, परंतु कोणत्याही धर्माचा अपमान होईल असे वक्तव्य केल्यास संविधानानुसार कारवाई केली जाते. रामगिरी महाराजांनी मुस्लिम धर्मियांचे श्रद्धास्थान असलेल्या मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधात आक्षेपार्ह विधान केले होते. एम I am असो किंवा मुस्लिम धर्मीय जनता असेल, मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधात एक शब्दही विरोधात सहन करू शकत नाही. त्यामुळे इम्तियाज जलील, फारुख शाब्दी आणि इतर पदाधिकारी हे लाखोंच्या संख्येने मुंबईकडे बावीस सप्टेंबर रोजी रवाना झाले होते. हातात संविधानाची प्रत घेऊन मुख्यमंत्र्यांना भेट देऊ असे इम्तियाज जलील आणि फारुख शाब्दी यांनी घोषणा केली होती. सोमवारी दुपारपासून माध्यमांमधून बातम्यांनी गर्दी पाहून राज्य सरकार पूर्णपणे घाबरले होते. मुंबईच्या वेशीवर मुंबई पोलीस आयुक्त घेऊन इम्तियाज जलील यांना भेटून कारवाई करण्याचे आश्वासन दिले. चार दिवसात रामगिरी महाराजांवर कडक कारवाई करण्यात येईल असे पोलिसांच्या वतीने आश्वासन देण्यात आले. फारुख शाब्दींच्या आवाहनाला सोलापूरकरांनी मोठा प्रतिसाद दिला. हजारो कार्यकर्ते मुंबईला जाण्यासाठी तिरंगा रॅलीत सहभागी झाले होते. तिरंगा रॅलीत सहभागी झालेल्या बांधवांचे फारुख शाब्दी यांनी मनपूर्वक आभार व्यक्त केले. यापुढे कोणत्याही महाराजांनी किंवा धर्मगुरूंनी कोणत्याही समाजाचा अपमान करू नये, अन्यथा अशा तिरंगा रॅलीतून धडा शिकवण्यात येईल असा इशारा फारुख शाब्दी यांनी दिला आहे. मुस्लिम धर्मियांचे श्रद्धास्थान असलेले मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधात एक शब्दही मुस्लिम व्यक्ती अजिबात सहन करणार नाही, असेही फारुख शाब्दी यांनी सांगितले आहे.